मोदी ज्यावेळेस सत्तेमध्ये आले त्यावेळेस लोखंड प्रति किलो 30 रुपये होते. आज आपण असताना बघितलं तर लोखंड 90 रुपये प्रति किलो झालेलं आहे. त्याच्याच बरोबर सिमेंटचा भाव आपण आज जर बघितला तो 450 रुपये त्या ठिकाणी झालेला आहे. तांबा आणि ॲल्युमिनियम जो आहे 50% त्या ठिकाणी भाव वाढला अशी असणारी परिस्थिती आहे. महागाई शिकेला गेली, पण त्याच्याच बरोबर बेरोजगारी वाढत गेली हेही आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे. मोदींच्या धोरणामुळे तरुण पिढी देशोधडीला लागली अशी असणारी परिस्थिती आहे. मी उदाहरण तुम्हाला देतो. तुम्ही आता सगळेजण कुठला मोबाईल वापरता? नाही, अँड्रॉइड मोबाईल वापरता. सर्व्हिस कोणाची वापरता? जिओ. एअरटेलवाले किती आहेत? हात वरती करा. एअरटेलवाले. जिओवाले किती आहेत त्यांनी हात वरती करा. हे मी जिओलाही शिव्या घालत नाही आणि एअरटेललाही शिव्या घालत नाही. मी फक्त परिस्थिती तुमच्या समोर आणून देतो. जिओने पहिल्यांदा काय केलं की फुकट 1 GB 2 GB फुकट, आणि आपण सगळेजण एअरटेल असेल, वोडाफोन असेल, BSNL असेल, अमुक असेल, बाजूला टाकले आणि जिओवरती आपण गेलो. बरोबर आहे. आता वोडाफोन चालू आहे का? नाही ना. म्हणजे मर्जर झालं ते.
एकंदरीत ह्या मोबाईलच्या सर्व्हिस देणाऱ्या किती कंपन्या होत्या आपण मोजू. एक एअरटेल, एक BSNL, idea, चौथी वोडाफोन. आता या कंपन्या शिल्लक राहिल्यात का? या कंपन्या शिल्लक राहिल्या नाहीत, याचा अर्थ त्यांचा जो कामगार होता तो बेरोजगार झाला. आता बेरोजगार होणार या संदर्भातलं मोदींनी काही सरकार पावलं उचलली का? बाबा तुम्ही फुकट कसं देताय? तुम्ही फुकट कसं देताय? जिओने फुकट कुठपर्यंत दिलं? एक जण एक घोषणा करतोय, दुसरं जण दुसरं त्या ठिकाणी वागतो. आम्ही असं महाविकास आघाडी यांच्या पुढे बाबा सीट वाटप करण्याच्या ऐवजी आपण आपला कार्यक्रम काय असावा तो जाहीर करावा आणि भारतीय जनता पक्षाबरोबर आपण लढतो आहोत म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं आहे त्याचा इतिहास आपण मांडला पाहिजे. 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे हा इतिहास मांडला पाहिजे. पहिल्यांदा होय म्हणाले, पहिल्यांदा होय म्हणाले आणि म्हणून आम्ही असणारा मसुदा तर काय होय असावा, उद्याचा कार्यक्रम काय असावा तो त्या ठिकाणी मांडला. ते म्हटले चांगलं आहे, फार चांगलं आहे. मग आम्ही म्हणालो की इथे असताना आता सगळ्यांनी डोकी लावावी आणि भारतीय जनता पक्षाचं 10 वर्षाचा कारभार याचं चिरफाड करणारा कार्यक्रम आपण केला पाहिजे. डॉक्टरकडे आपण जातो त्यावेळेस डॉक्टर असं म्हणतो की तुमचा एखादा अवयव बिघडलेला आहे, गोळ्यांनी दुरुस्त होईल, औषधाने दुरुस्त होईल, नाही तर तो म्हणतो ऑपरेशनने दुरुस्त होईल. त्या म्हटलं असताना 10 वर्षाचा कारोबार जो आहे त्याचं ऑपरेशन केल्याशिवाय लोकांच्या लक्षात येणार नाही.
आणि मग आम्ही असं एक एक मुद्दे सुरुवात केली. आम्ही ज्यावेळेस बसलो होतो तोपर्यंत OBCचं आरक्षण, मराठा समाजाचं आरक्षण हे आंदोलन दोन्ही चालले होते. मी या सगळ्यांना म्हणालो की जरांगे पाटील हे असणारा गरीब मराठ्याचे प्रतिनिधी म्हणून समोर आलेले आहेत. आतापर्यंत आपण असणारा घराणेशाहीचं राजकारण करत आलेलो आहोत आणि आम्ही आमची ताकद ही घराणेशाही वाढवावी म्हणून देणार नाही. म्हणून आपण असं करू की जरांगे पाटील यांना असणारा मान्यता देऊ आणि त्यांच्याबरोबर वाटाघाटी होतात का बघू. जरांगे पाटील यांचं जसं नाव घातलं तसं दुधामध्ये मीठ पडल्यासारखे सगळ्यांचे चेहरे झाले. ते म्हटले, प्रकाशराव काय गरज आहे? मी म्हटलं गरज ह्याच्यासाठी आहे की उद्याच्या खासदारकीचे उमेदवार हे घराणेशाहीमधले नसतील, तर हे सर्वसामान्य माणसांमधले असतील, मग ते मराठा समाजामधले असतील, ते OBCमधले असतील, ते इथल्या असणाऱ्या भटक्या विमुक्तांमधले असतील. ते म्हटले हे कसं शक्य आहे? म्हटलं आपण मग शक्य करायचं नाही, मतदार शक्य करून आपल्याला देणार आहे. आपण फक्त असताना उमेदवारी देणार आहोत, त्याच्या पलीकडे काही करणार नाही आहोत. त्यांना निवडून आणून देण्याचं कामकाज जे आहे ते मतदार देणार आहे. त्यांच्या लक्षात आलं की वंचित बहुजन महासंघ आपल्या काही काबूत यायला तयार नाही आणि हे काही ह्यांचा हेका सोडणार नाही. आम्ही म्हणालो होतो की घराणेशाहीला आम्ही पाठिंबा देणार नाही, मतदार करणार नाही आणि तुमच्या असणाऱ्या या खेळाला आम्ही बळी पडणार नाही. आणि म्हणून तुम्ही बघत असाल की राहुल गांधीच्या सभेमध्ये मी गेलो, शिवाजी पार्कच्या सभेमध्ये गेलो, मला प्रत्येकजण सांगत होता 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं. मी म्हटलं मला 5 मिनिटं सुद्धा बस झाली, काही गरज नाही आहे त्याच्यामध्ये. कारण त्यांना माहीत होतं की त्यांच्यासमोर मी असताना मोदीची चिरफाड केली होती.
इथल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये भारतामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली याचे आकडे आले का? तर नाही. माझं चॅलेंज आहे नरेंद्र मोदीला. नरेंद्र मोदीला चॅलेंज आहे की मी जी आकडेवारी सांगतोय ती खोटी आहे तेवढीच फक्त सांग. 10 वर्षामध्ये 74,000 शेतकरी आणि शेतमजूर यांनी आत्महत्या केली. वर्तमानपत्र ज्यावेळेस खुलं होतं, कुठल्याही प्रकारची बंदिस्त नव्हती, त्यावेळेस एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, एका मजुराने आत्महत्या केली की त्याच्या बातम्याच बातम्या असायच्या आणि त्या कुटुंबाला मदत द्यायला अनेक जण पुढे यायचे. गेल्या 10 वर्षामध्ये 84,000 शेतकरी आणि शेतमजूर यांनी आत्महत्या केली. बातम्या आल्या का? ज्याला आम्ही असताना म्हणतोय की इथं हुकुमशाह जन्माला येतोय, अनडिक्लेअर्ड एमर्जन्सी आलेली आहे, आम्ही जे म्हणतोय ती हीच बात. त्या शेतकऱ्याची बातमी आली असती, त्या मजुराची बातमी आली असती, तर कार्यकर्त्याचं यंत्रणा हलली असती आणि त्यांनी शासकीय यंत्रणा हलली असती, थोडीफार मदत त्या कुटुंबाला मिळाली असती. अशी परिस्थिती. मी मोदींना विचारतो की किती शेतकऱ्यांना ह्या आत्महत्याग्रस्त शेतकरी आणि शेतमजूर जो आहे याच्यापैकी किती जणांना तुम्ही मदत दिली एवढं सांगा ना. माझ्या माहितीप्रमाणे एकालाही मदत मिळाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. बस राजा.